आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश शिंदे सरकार आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांचं मनोमिलन. नगराध्यक्ष म्हणून श्री सुरेश शिंदे सरकार घड्याळ चिन्हावरचे अधिकृत उमेदवार असल्याचे केले पत्रकार परिषदेत स्पष्ट. सोबत बसपाचे हत्तीचे बळ. जत नगर परिषद निवडणुकीच्या महापर्वाला खऱ्या अर्थानं प्रारंभ झाला असून नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार म्हणून कालच काँग्रेसनं सुजय नाना शिंदे यांचं नाव जाहीर करून आपली भूमिका स्पष्ट केली. तर आज पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा गेले अनेक दिवस नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी रिंगणात येऊन जंगजंग पछाडून सदर निवडणूक लढवण्याचा निर्धार पक्का करून सदर मोर्चे बांधणीलाही सर्व पक्षांच्या आधी गती लावून पूर्ण सक्षम पॅनलची निर्मिती सुरेश शिंदे सरकार यांच्याकडून केली असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत होते. पण श्री सुरेश शिंदे सरकार यांच्याकडून अचानक यू टर्ननं चक्क अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासोबत जाऊन बसपाच्या हत्तीचं बळ घेऊन चालू असलेल्या उलटसुलट चर्चेला पूर्णविराम देत आपली भूमिका स्पष्ट केल्याचं दिसून येत आहे. याबाबत जतच्या राजकीय वर्तुळातील अभ्यासू व रोखठोक म्हणून परिचित असणारे माजी आमदार विलासराव जगताप यांनी सदरची पत्रकार परिषद घेत सदर खुलासा केला असून जतचे कुटुंब प्रमुख म्हणून मिरवणारे माननीय सुरेश शिंदे सरकार तथा रोखठोक नेतृत्व असणारे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे सर्व जतवासियांचं लक्ष लागून राहिले होते. सदरचा निर्णय पत्रकार परिषदेत मांडून सर्व जर तरच्या गोष्टींना पूर्णविराम देत जत नगर परिषद निवडणुकीत एकमतानं व एक दिलानं लढवून विकास हाच ध्यास या मूलमंत्राचा वापर करत नगर परिषद ताब्यात घेण्याचा आम्हा सर्वांचा मानस असून आता सदर निवडणूक ताकदीनं लढवणार असल्याचं जगताप यांनी सांगितलंय. अर्थात या सर्व मनोमिलनात बहुजन समाज पार्टीनं देखील पाठिंबा देत या मनोमिलनाला हत्तीचं बळ देऊन हत्ती चिन्हावरच निवडणुकीला यांच्यासोबत जाण्याचा निर्धार पक्का केला असून जतच्या राजकीय पटलावर या युतीचा परिणाम मात्र कसा राहील याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे.
शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना जे सीटा मिळतील त्या पद्धतीत लढवतील. आम्हाला जे सीटा मिळतील आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे. आणि आमच्या ज्या सीटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एकाच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फे करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि आमच्या लोकांवर तिथल्या नागरिकाचा पण विश्वास आहे. आता यांनी बोलले रस्ते वगैरे, आपण काय ती चर्चेचा निवडणुकीच्या काळामध्ये आपण बोलू. सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवण्यापेक्षा एकच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर लढू अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.